कर्जबाजारीपणाने घेतला तरुण शेतकऱ्याचा जीव. नांदगाव शहरात आत्महत्येची दुर्दैवी घटना, परिसरात शोककळा. शहरातील अहिल्यादेवी चौकात शनिवारी दुपारी घडलेल्या एका धक्कादायक घटनेने नांदगाव शहर हादरले आहे. सावकारी कर्जाच्या विळख्यात अडकून तरुण शेतकरी राहुल अशोक भोसले, वय 29 वर्षे, यांनी राहत्या घराच्या गच्चीवर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल भोसले काही काळापासून प्रचंड आर्थिक अडचणीत होते. शेतीतील तोटा, वाढती कर्जाची रक्कम आणि सावकाराकडून सुरू असलेल्या वसुलीच्या तगाद्यामुळे ते तणावाखाली होते. शनिवारी दुपारी ते गच्चीवर गेले आणि काही वेळानंतर कुटुंबियांनी शोध घेतला असता ते गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. चुलत भाऊ निलेश राजू भोसले यांनी ही माहिती तत्काळ योगेश मधुकर भोसले, वय 39 वर्षे, यांना दिली. कुटुंबियांनी तातडीने राहुलला ग्रामीण रुग्णालयात नांदगाव येथे दाखल केले. मात्र तेथे डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार खाजगी सावकाराकडून घेतलेल्या कर्जामुळे निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून राहुल यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या घटनेची नोंद आकस्मिक मृत्यू एडी म्हणून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेची माहिती शहरभर पसरताच वातावरणात शोककळा पसरली. स्थानिक नागरिक, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या वाढत्या कर्जबाजारीपणाबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. राहुल सारख्या तरुण शेतकऱ्याच्या आत्महत्यांनी प्रशासन आणि समाजाने जागे होण्याची हीच वेळ आहे, असे मत स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. नांदगावसारख्या कृषीप्रधान भागात शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
शेजारीच, राहुलच्या शेजारीच आहेत ना, माझी जिजामाता नावाची प्रिंटिंग प्रेस आहे. एक वाजता मला घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यावेळेस आहेत ना, इथं आहे ना नातेवाईक लोक जमा झालेले होते आणि राहुल बऱ्याच दिवसापासून आहे ना माझ्याकडे पण यायचं जायचं. तो कंटिन्यू टेन्शनमध्ये राहायचा. त्याला आम्ही विचारायचो की काय रे बाबा, का बरं टेन्शनमध्ये, चहा का बरं पित नाही, जेवण का बरं करत नाही, बसत का बरं नाही? तो म्हणा मला लय कर्ज झालेले, लय लोक त्रास देते. कधीही बघावा तर तो फोनवरच राहायचा आणि फोन आला की त्याचे हातपाय असे थरथर करायचे. पण त्याला लोकांचे नाव विचारले, कोणी सावकार आहे का, कोणाचे पैसे आहे का, आपण चार माणसं एकत्र होऊ, मिटिंग घेऊ, बसू. तो म्हणायचा मी सांगल सांगल, पण आज अशी खबर 1 वाजता मला मिळाली की राहुलच सांगणारच माणूस आमच्यात आता राहिलेला नाही. आणि त्यांच्या कुटुंबाला प्रशासनामार्फत, पोलीस स्टेशनमार्फत योग्य न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.
UTV news, Nandgaon.